आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मंदिर संवर्धन सुशोभीकरणाची कामे आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना. शहरातील प्राणी संग्रहालयासाठी 15 कोटी रुपयांचा आराखडा. राज्यात प्रथमच सोलापूर जिल्ह्यात ग्रामसंघाकडून ड्रोनची खरेदी आणि बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींची आरोग्य तपासणी जिल्ह्यात सुरू. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील गाभारा सुशोभीकरण, मंदिर संवर्धन आणि पुरातन लूक देण्याची कामे सुरू आहेत. ही कामे 5 जूनपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदारांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी काल पंढरपुरात पत्रकारांशी बोलताना दिली. मंदिर समितीची काल बैठक झाली, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. आषाढी यात्रेपूर्वी ही कामे पूर्ण करण्याचे सांगण्यात आले आहे. तसेच चैत्री यात्रेनंतर सोमवारी आणि शुक्रवारी टोकन दर्शन पद्धत सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर या दर्शन व्यवस्थेची पाहणी करून पुढील निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. तसेच पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार मूर्तीवर इपॉक्सी लेप लावला जाणार आहे. सोलापूर शहरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या मान्यतेसाठी आता 15 कोटी 10 लाख रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये प्राण्यांसाठीच्या विविध सुविधांसह सुरक्षेच्या दृष्टीनं काम करण्यात येणार आहे. या कामासाठी जिल्हा नियोजन समिती अथवा CSR फंडातून निधी उभा करण्यासाठी महापालिकेनं 2 प्रस्ताव तयार केले आहेत, अशी माहिती नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत अवजार बँक योजनेतून राज्यात प्रथमच सोलापूर जिल्ह्यातील 7 ग्रामसंघांनी ड्रोनची खरेदी केली आहे. त्यामुळे आता फवारणीसाठी ते शिवारा शिवारात भिरभिरणार आहेत. काल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते ग्रामस्थांना ड्रोनचं वितरण करण्यात आलं. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्यात 1 ते 31 मार्च या कालावधीत 0 ते 18 वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. या मोहिमेचं उद्घाटन राज्यस्तरावर उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. या मोहिमेत 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींची आरोग्य तपासणी करणे, आजारी बालकांवर त्वरित उपचार करणे, प्रतिबंधात्मक आरोग्य सुविधा पुरविणे अशा विविध सुविधा पुरविण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी दिली आहे. बालकांच्या शिक्षणाचा हक्कांतर्गत खाजगी शाळांमधील 25% राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पहिल्या फेरीत 1717 प्रवेश निश्चित झाले आहेत. अद्यापही 684 जागा रिक्त आहेत. सोमवारपर्यंत ज्यांनी कागदपत्रांची पडताळणी पूर्ण केली आहे त्यांना 2 दिवसात प्रवेश घेण्याची संधी आहे. सोलापूरच्या कर्मयोगी संस्थेतर्फे सोलापूर ते पंढरपूर अशी गोमाता दंडवत यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 14 मार्च रोजी दंडवत यात्रेला सुरुवात होईल, ती 17 मार्चला संपेल. 75 किलोमीटरच्या प्रवासात 27,000 दंडवतांची प्रार्थना पांडुरंग चरणी अर्पण करण्यात येईल, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रोहित तापडिया यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. Pet shop owners association Solapur यांच्या पुढाकारानं 23 मार्च रोजी सोलापुरात पेट कार्निवलचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये सुमारे 350 पेक्षा अधिक श्वान सहभागी होणार आहेत. तसेच विविध 35 जातीचे श्वान आणि इतर पाळीव पक्षी प्राणी यांचं प्रदर्शन या निमित्तानं होत आहे. जुळे सोलापुरातील जामगुंडी लॉन इथं हे कार्निवल होणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष आशिष म्हेत्रे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था सोलापूर यांच्यातर्फे दासनवमी निमित्त मनाचे श्लोक करुणाष्टके पाठांतर स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये 195 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ शुक्रवार 14 मार्च रोजी सकाळी 10 वाजता संस्थेच्या दत्त चौकातील रामदास संकुल येथील सभागृहात होईल, अशी माहिती स्पर्धा प्रमुख आणि युवक शाखेचे अध्यक्ष सुशांत कुलकर्णी यांनी दिली आहे.
काल सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध संघटनांनी आंदोलनं केली. सोलापूर विकास मंचतर्फे IT park industry कधी येणार, नियमित पाणी पुरवठा कधी होणार असे सवाल करीत आंदोलन करण्यात आलं. भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे विविध प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन झालं. तर मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या इंटक प्रणित कामगार संघटनेनं थकीत पगार, भविष्य निर्वाह निधीचे पैसे भरावेत आदी मागण्यांसाठी आंदोलन केलं. 16 मार्च रोजी नेहरू नगरच्या शासकीय मैदानावर जिल्हा किशोरी खो खो स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेतून भाई नेरुरकर करंडक राज्य स्पर्धेसाठी जिल्हा संघ निवडण्यात येणार आहे. भारतीय जनता पार्टी क्रीडा प्रकोष्ठ आणि न्यू सोलापूर क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा होत आहे. Sports Authority of Telangana, Hyderabad District Athletic Association आणि उस्मानिया युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या रनिंग स्पर्धेत सोलापूरच्या श्रद्धा गुंटूकनं द्वितीय क्रमांक मिळविला. या स्पर्धेत श्रद्धानं महिलांच्या खुल्या गटातून 5 किलोमीटर अंतराच्या स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळविला. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांच्या निधनानिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी 16 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता ज्ञानप्रबोधिनीच्या उपासना मंदिरात श्रद्धांजली सभा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात 152 आपले सरकार केंद्राला पहिल्या टप्प्यात मंजुरी देण्यात आली आहे. सोलापूरच्या वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालयात आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विद्वत्ता परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. 17 ते 27 मार्च या कालावधीत डॉक्टर फडकुले सभागृहात बालनाट्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 38.6 दशांश, किमान तापमान 22.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मंदिर संवर्धन सुशोभीकरणाची कामे आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना. शहरातील प्राणी संग्रहालयासाठी 15 कोटी रुपयांचा आराखडा. राज्यात प्रथमच सोलापूर जिल्ह्यात ग्रामसंघाकडून ड्रोनची खरेदी आणि बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींची आरोग्य तपासणी जिल्ह्यात सुरू. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आकाशवाणी सोलापूर. नमस्कार.